अरे हलका फुलका माल 200 नाही यार.
200 200 साइड लगा, साइड लगा लेना भाई, छोटी गाड़ी खड़ा हो गया ना, पहले साइड लगा.
अवघड आहे की नाही? लाईव्ह जळतोय ट्रक.
ये नहीं लिखा है गार्ड अगर लिस्ट बन चेक लिस्ट बनाने बोले लिखवाओ, उसके बाद में चेक लिस्ट बनाओ, वो चल देगा, आपसे बहस ही नहीं करेगा।
हा जरा शहाणा बनला एक, मग थोडे वादविवाद झाले, रिसिविंग वगैरे मी ते काय घेतले नाही. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर आपण आहे नागपूरमध्ये आणि पार्ट 1 मध्ये तुम्ही पाहिलं असेल पुण्यावरतून नागपूरपर्यंतची मस्त अशी जर्नी आपण एन्जॉय केली. आणि आता जस्ट नागपूरमध्ये येऊन आंघोळ वगैरे उरकली. इथून रायपूरची आपली एक 450 किलोमीटरची जर्नी राहिली रायपूर. आणि रायपूरच्या नंतर आपला असणार आहे, आपण कहाँ जा रहे भूल गया मैं लोकेशन, कोरबा.
खूप बा
<laughs> ते नाव ॲक्च्युली कोबरा देणार जाते, त्यामुळे ते कोरबा लक्षात येत नाही. तर चला फायनली आंघोळ पूजा उरकून घेतली, बोललो आता इथून पार्ट 2ची सुरुवात करावा. छत्तीसगड आहे पुढं, त्यामुळे मजा तर नक्कीच येणार आहे. तर व्लॉग आणि सिरीज शेवटपर्यंत बघा. आता जस्ट बाहेर पडू, अंधार पडला, सूर्यास्त पण झालाय, चहा वगैरे घेऊ कॉर्नरला. आणि हे ऑप्शन खूप छान आहे, नागपूरपासून तुम्ही रायपूर किंवा कलकत्ता लाईनवरती जर जात असाल बिंदास या. एक 10-15 किलोमीटर तुम्ही ज्यावेळेस इकडून रायपूर हायवेला ज्यावेळेस लागतं त्यानंतर चहा घेतला.
पाहायचं ना अपना यूट्यूब कंपनी.
आणि आता इथून एक 100 किलोमीटरवरती आपल्याला देवरी बॉर्डर आहे, त्यानंतर 250 किलोमीटर रायपूर आहे, आणि मग त्याच्यानंतर आपलं लोकेशन 460 किलोमीटर आहे अजून कोरबाचं.
हाँ, आणि ते नंद्याला यात्रा अजून.
तर बॉर्डरच्या अलीकडे थांबलोय मित्रांनो आपण डिझेल भरायला. 91 रुपये 72 पैसे डिझेलचा रेट आहे बघा. छत्तीसगडपेक्षा 2-3 रुपये फरक पडतो म्हणून. चला घेऊया भरून, याच्यात डायरेक्टली पोचू शकते आपली गाडी आरामात. 8:30 वाजलेत मित्रांनो, आपण पोहोचलोय वजन काट्यावरती, महाराष्ट्र स्टेट वजन काटा. अंडरलोड असल्यामुळे काय टेन्शन नाही. बघू किती वजन येत आहे. 3 गाड्या आहेत पुढं. 2830 YB 3094. चला हे आला 2440. अपना गाड़ी का वजन है 2830. चला आता directly border, Chhattisgarh border.
Signal आ रहा है तुमको
पता नहीं सिग्नल कौन देखता है, पूरा पहाड़ी इलाका है नहीं, फॉरेस्ट है फॉरेस्ट.
पूरा?
हाँ नमस्ते. कितना दे? 50 दे, 100 दे.
100 क्या लोड है?
अरे हल्का फुल्का माल है, 200 नहीं यार,
200 200। साइड लगा लेना भाई, छोटी गाड़ी खड़ा हो गया ना, पहले साइड लगा।
ये ले पकड़ ले यार, पकड़ ले ना, जाओ यार, ऐश करो, जी लो अपनी जिंदगी. प्यार से 100 रुपए दे दिए हमने, कोई कमेंट नहीं करेगा. समोर ढाबा दिसत असेल तर थांबलोय, बॉर्डरच्या पुढे आलो आणि 100 रुपये देऊन आलो ॲक्च्युली मित्रांनो, कारण सिरियसली माझी बिलकुल इच्छा नव्हती की आज त्यांच्याबरोबर हुज्जत घालत बसण्याची, खरंच नव्हती. कारण एकटा माणूस प्रत्येक वेळेस सिस्टीमच्या अगेन्स्ट, आणि सिस्टीममध्ये आपल्याला ऑलरेडी माहिती आहे की सगळं करप्ट आहे, बरं सगळे करप्ट असतानाही त्यांच्या अगेन्स्टमध्ये आपण फक्त करप्शनच्या वरती विरोध करत बसण्यात मला तरी थोडं नाही योग्य वाटलं, म्हणून मी 100 देऊन निघून आलो. कारण हे थोडीच मोठी चेन नाही आहे, भरपूर मोठी चेन आहे आणि सगळ्यांना माहिती आहे, जग जाहीर आहे. जर वरतूनच घाण आहे, आपण किती सुधारण्याचा प्रयत्न केला तर नाही योग्य. त्यामुळं जेवढं आपल्याला कमीत कमी त्यांच्या घशात घालता येईल आणि पुढं निघून जाता येईल तसं करून पुढं निघायचं. कारण माझं घर माझी जबाबदारी, ही गाडी माझी जबाबदारी, कंपनीचं मटेरियल माझी जबाबदारी.
बाहर ठंडा लग रहा है मालूम है.
तर चला आता मस्तपैकी जेवण उरकूया.
कैसा आहे टेस्ट? या मित्रांनो गाजरचा हलवा खायला. तर आजच्या मस्तपैकी डिनर मध्ये मित्रांनो आपण मागवलाय आलू मटर, रोटी, चटणी यांना स्पेशली आणि कांदा. चला जेवण उरकूया.
इथं भरपूर सारे ऑप्शन्स आहेत बघा मित्रांनो, लाडू, काजू, बदाम, मस्तपैकी हे ड्रायफ्रूटचं पीठ, इकडं सगळं नमकीन, शेंगदाणे बिंगदाणे, तूप, लाडू, कोल्ड्रिंक, लस्सी, एकच नंबर कार्यक्रम. चला ढाबा लक्षात ठेवा, सत्य का ढाबा. बरोबर 10 वाजले मित्रांनो, चला निघूया आता. आणि आपण घेतलाय लेफ्ट. आपल्याकडे दोन ऑप्शन होते, एक तर सरळ दुर्ग भिलाई, त्यानंतर रायपूर आणि मग बिलासपूर मार्गे कोरबा, आणि हा दुसरा होता राजनांदगावमधून लेफ्ट मारून डायरेक्टली बिलासपूर मार्गे कोरबा. तर मग हा ट्राय केला, कारण ह्या रोडने थोडा टोल खर्च वाचवता येतो आणि हा रोड नवीन आहे आपल्यासाठी. तर बघूया ह्या रोडचा काय एक्सपिरियन्स आहे, कारण तो रोड तर आपल्याला माहिती आहे भरपूर टोल खर्च आहे, भरपूर.
आणि एंट्रीला पण रात्रीचा त्रास वाचतोच तिकडं, त्यापेक्षा म्हणलं चला इकडून जाऊ, हा रोड ट्राय करू. बघू इथून अजून 283 किलोमीटरचं रनिंग दाखवते, 7 तास. रात्रीचं ट्रॅफिक वगैरे नसणार आहे, बट रोड नवीन असणार आहे. तर चला चेक करूया कसा होतोय आपला हा रोड प्रवास. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण आपल्याला हा ब्लॉग कंपनीपर्यंत न्यायचा आहे. कंपनीत गाडी वगैरे उद्या खाली करायची आहे. हा मधला रोड ट्राय करत आलो आपण, बेमतलाच्या अलीकडे पोहोचलो, बैजलपूर. आणि इथून 204 किलोमीटर राहिलं आपलं अंतर. 1:15 झाला, आता मस्तपैकी आराम करू, मस्त झोपतो, कारण रात्री ॲक्च्युली झोपच आली नाही आणि आता थोडी झोपाची गरज आहे, कारण गॅप पडल्यामुळे आहे ना गाडीत झोप लागत नाही. चला आता मस्तपैकी आराम करू, भेटू सकाळी आणि मग ब्लॉग कंटिन्यू करू. सगळ्यांना गुड नाईट. सकाळचे मित्रांनो 6:30 वाजले आणि खूप छान असा सूर्योदय झालाय, असलं मस्त वाटतंय. एक सगळ्यांना गुड मॉर्निंग, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. अजून 200 किलोमीटरचं अंतर आहे. मस्तपैकी झोप झाली आहे 5-6 तास आणि आपला प्रवास झाला आहे सुरू. हा रोड सिंगल आहे, टोल खर्च नाही आहे याला बिलकुल. आणि RTOचं कसं आहे तर ते सगळं जास्तीत जास्त मेन रोडला काम आहे, तिकडं वसुली जास्त झाली. बाकी ह्या साईडला आतमध्ये छत्तीसगडमध्ये त्रास होत नाही जास्त. सिमगाच्या अलीकडे थोडं एका ठिकाणी आहे RTO थांबलेला आहे, तिथं गाडी असते 24/7 ऑनलाईन. <laughs> तिथं थांबतो तो, शिट्टी वगैरे मारत असतो. आपल्याला पण मारली होती, पण आपण निघून आलोय पुढं तसंच. आणि मित्रांनो बिलासपूरला जे काही टोल आहेत ना, असे मजबूत टोल आहेत, 3 टोल लागतात बायपासला, एक आहे, एक अलीकडचा आहे आणि एक पलीकडचा आहे. तर बिलासपूर सिटीचे टोल मजबूत लागतात, त्यामुळं अजून एक ऑप्शन आहे. जो लास्ट टाइम आपण आलो होतो ना डायरेक्टली काय त्या गावात बलोच बाजार म्हणून, त्या रोडने आलो होतो, तिकडून गेलं तर टोल लागत नाही. इकडं काय जळतंय, अरे गाडी पेटली की काय? अरे बापरे, ट्रकच जळतोय डायरेक्ट. आणि कसला आहे हा, अवघड आहे की नाही, लाईव्ह जळतोय ट्रक. काय बोलायचं याच्यावरती यार. ऍक्च्युली इकडे सगळे ना हे दगडी कोळशाचे ट्रक, खनिजांचेच ट्रक आहेत, त्यामुळे मला वाटत नाही की यांचं मेंटेनन्स तेवढ्याकडे लक्ष दिलं असेल. म्हणजे बऱ्याच आता या रोडला गाड्याचे ऍक्सिडेंट बघायला भेटतात.
किंवा असे ट्रक जळताना बघायला भेटतात. म्हणजे मेंटेनन्स पूर्ण 100% त्या गाडीचा होत नाही. तर इकडलं प्रशासन फक्त पैसे लुटण्यावरती, म्हणजे बाहेरच्या गाडीकडून लुटण्यावरती फोकस करतात. छत्तीसगडचं स्पेशली, छत्तीसगड मध्य प्रदेश यांना बाहेरची गाडी दिसली का लय लुट्टा मारायच्या मागं लागतात. त्यापेक्षा ह्या गाड्या ज्या तुमच्या ज्या चाललेल्या गाड्या आहेत त्यांच्याकडे लक्ष दिलं तर खरंच खूप बरं होईल. त्यांच्याकडून मेंटेनन्स. आता हिला तर काय बघा, समोर आपल्या गाडी चालली, हिला ना रिफ्लेक्टर आहेत ना त्याच्या लाईट तर नाहीच आहेत, माग एक पण लाईट नाही या गाडीला, आहे का? यांचं मेंटेनन्सच नाही ना बघत, यांच्याकडून वसूल करा ना तुम्ही. का यांचे हप्ते बांधेल की आणि बाहेरच्या गाडीवाले हप्ते देत नाही म्हणून त्यांच्याकडून लुटायचं. बोलायला ह्या विषयावरती लय आहेत मित्रांनो, पण काय होतं आपण बोललं का त्याच्यावरती एक ब्लॉग बनून राहतो, बाकी त्याच्यावरती ऍक्शन अशी काही होत नाही प्रशासनाकडून. चला निघूया पुढं डायरेक्टली. आता ते कोरबा कोबरा, त्या डोक्यात त्यांना कोरबा बोलायला जायचं, नेमका कोबरा येतो तोंडात. 11:45 वाजलेत मित्रांनो, आपण पोहोचलोय कोरबा छत्तीसगड. बरोबर 1206 किलोमीटर झालेत आणि आपलं अजून लोकेशन दाखवत आहे 10 किलोमीटर, जिथे आपली कंपनी आहे. रस्ता लय विचित्र आहे, कारण इकडे सगळे ना मोठ्या गाड्या चालतात, लय धूळ, लय धूळ म्हणजे बेहिसाब धूळ आहे इकडं. आणि मित्रांनो आपण या ट्रिपचा खर्च पण कव्हर करून घेऊ. तर 7,500 रुपयाचा डिझेल भरलं होता आणि 1800 रुपयाचा आपल्याला टोल खर्च आलाय. टीपीसाठी 250 रुपये खर्च आलता आणि 100ची एक एंट्री आपण दिली होती. तर बस एवढाच खर्च या ट्रिपसाठी आहे. बाकी ओव्हरऑल जो काही सिरीज होईल त्याचा खर्च आपण नंतर कव्हर करू. तर आपल्याला तिकडं जायचंय, ते बघा तिकडं दिसलं का, चिमण्या दिसतात का, तिकडं जायचंय. आणि ही समोरची कोरबा सिटी. चला अजून ट्रान्सपोर्ट पण शोधायचं आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. पहिला कंपनीच्या गेटवरती पोहोचू. बरोबर 12 वाजलेत. काल संध्याकाळी नाही, परवा संध्याकाळी ऍक्च्युली 5 वाजता आपण आपली सिरीज सुरू केली होती आणि आपण बघताय आता सध्या पार्ट 2 कोरबा सिटी.
ओवरटेक कर दिया.
ओव्हरटेक करके जा रहे हैं. Welcome to BALCO. Good morning मित्रांनो, काल रात्री आपण आलो होतो बाल्कोला.
हॅलो.
आणि इथं बघू शकता आता काय चाललंय.
ॲक्च्युली वरती पण रिफ्लेक्टर आहे, साईड रेड पट्टी रिफ्लेक्टर आहे, हे 3 रिफ्लेक्टर आहेत. स्टॉप सिग्नल तिकडून आहे. आणि आता इथं आपल्या गाडीवरती काय लिहायचं काम चाललंय बघा. आता ह्या कंपनीचा नियम असा आहे. मला तर एक गोष्ट सांगा मित्रांनो, जर RTO pass करतोय तर हे कंपन्यांचे नवीन नवीन असे जे रूल्स येतात हे लीगल आहेत का? आणि जर हे लीगल असतील तर मग हे RTOनीच कंपल्सरी करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. चल आपण आपल्या गाडीवरती लिहून घेऊ, वाहन से 5 मीटर की दूरी बनाए रखें. बरोबर ना अंकल?
ये नहीं लिखा है गार्ड अगर लिस्ट चेक लिस्ट बनाने बोले लिखवाओ, उसके बाद में चेक लिस्ट बनाऊंगा, वो चल देगा, आपसे बहस ही नहीं करेगा।
हाँ. अच्छा.
गेट में भी आपसे कोई बहस नहीं करेगा। कागज जब तो ये बोलेगा।
BALCO company आहे कोरबामध्ये. कोणीही शक्यतो गाडी भरू नका, कारण पहिलं तर CCTV, सगळ्या लाईट, त्यानंतर stopper, fire extinguisher, safety, first aid, helmet, jacket, shoes, हे सगळं असल्यानंतर तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ना गाडीचे, म्हणजे इन्शुरन्सवरती इन्शुरन्सवाल्याचा स्टॅम्प पाहिजे, नाहीतर मग वकिलाकडे जाऊन सेल्फ अटेस्टेड करून आणायचा. आता आपली गाडी नवी आहे, त्याला PUC येत नाही, म्हणजे तो रजिस्टर असतो, तर त्यासाठी एम परिवहनची प्रिंट पाहिजे, त्याला पण वकिलाचा सेल्फ अटेस्टेड पाहिजे. म्हणजे नियमावलीला काय लिमिटच नाही. अक्षरशः वैतागलोय. आणि कालचा दिवस पूर्ण गेलाय, आजचाही दिवस पूर्ण जाणार, कारण आता हे असा गोंधळ चाललाय ना इथं. आता ते बघा, तो ट्रेलरवाला मागं पुढं करत बसलाय, त्याच्यात धक्का लागायची, गाडीकडे लक्ष द्यायचं की ते डॉक्युमेंटेशनला गेटवरती. बरं आता त्या गेटवरती हे पेपर घेऊन गेलो सगळे रेडी करून, एकाची सही झाली, त्याने सगळे चेक केलं. आता दुसऱ्याकडं तर तो बोला 3 वाजता साहेब येणार आहे, म्हणजे त्याच्यानंतर परत याच्याकडे यायचं, परत त्याच्याकडे जायचं, अशा 4-5 वेळा तिथं राऊंड आहे. मग तो कंपनीचा माणूस होता ना, त्याला पाठवलाय तिकडं. बोललो बाबा तुला जेवढं काय कंप्लीट करायचं ते सगळं कंप्लीट करत बस, मी थांबलोय आता गाडीमध्ये, तू कंप्लीट झाल्यानंतर सांग, मी गाडी घेऊन येतो. म्हणजे वैताग, हरास करून टाकायचं गाडीवाल्याला, ड्रायव्हरला हरास करायचे काम ह्या कंपनीमध्ये केले जातात, गव्हर्नमेंटच्या कंपन्यांमध्ये. अशी काहीशी कंपनी. चला बघूया किती वेळ लागतोय. आता हे मोठे मोठे ट्रेलर आणि यांच्यामध्ये गाडीला धक्का लागला ना तर आपल्या गाडीचं नुकसान होऊ शकतंय, त्यामुळे गाडी का पण लक्ष देणं गरजेचं आहे. कारण ते काम करायचं म्हणलं मग इकडे याला काय कळणार आहे, म्हणजे ट्रेलरला जर मागं टच झाली गाडी तर.
उगाच नुकसान होईल. त्यामुळं गाडीची पण काळजी घेण्यासाठी एकतर गाडी साईडला लावायची आणि ही कामं करत बसायची. त्यामुळं ते नाही घेतलेलं भाडं परवडलं. कसं वाटतंय लुक? चला आता जाऊया आतमध्ये. <laughs> लय अवघड आहे भाऊ, येऊ नका, हात जोडून. बालको कोरबा बॅन. आता हे बघू शकताय मित्रांनो, हा मॅप आहे, हे पण कंपल्सरी तुम्हाला घ्यावं लागतं बरं का. ही चेकलिस्ट, त्यानंतर गाडीचं साहित्य काय काय ते, रस्सी बिस्सी काय असेल ते. त्यानंतर आता दाखवतो हा गेट पास, त्यानंतर हे त्यांचं पेपर, ही चेकलिस्ट, हे वेदांताचे चेकलिस्ट, त्याच्या मागं हा मॅप. ठीक आहे, हे झालं गाडीचं. अजून हे बघा, हे इन्शुरन्स, हे कलर प्रिंट असली तरी नाही, पण त्याला स्टॅम्प पाहिजे तुमच्या इन्शुरन्स कंपनीचा. ठीक आहे. त्यानंतर हे तुमचं मोबाईलमध्ये नाही चालत, हे तुम्ही प्रिंट काढायची, त्याच्यावरती दिसलं पाहिजे. आणि सेल्फ अटेस्टेड नाही का, वकिलाकडून नोटरी करून आणायचं. बाकी या सगळ्या फॉर्मॅलिटीज. आणि आता आपण आलोय लाईनला, एंट्री करून आतमध्ये येऊन. <laughs> अवघड आहे रे, अवघड आहे. आधी माहिती पडलं असतं ना हे असं काही आहे, भरलीच नसती. आणि परत तर भरणारच नाही. असं गव्हर्नमेंटचे प्लांट असले ना, गाडीच भरत नसतोय मी. लय मोठा प्लांट आहे बघा, सेफ असेंब्ली पॉइंट. आतमध्ये ट्रेनचा आवाज येतोय. आणि हे आता वजन काट्याची लाईन आहे, तिकडे जायचं आहे. अजून हे 7-8 गाड्या आहेत काटा करायला आलेल्या. बघू किती वेळ जातोय. तर हे ABBचं मटेरियल. चला देऊया गाडी खाली करून. परत मित्रांनो वाजले 5:30. आता नो एंट्री सुरू झाली कंपनीची, म्हणून थांबलोय, काट्यापाशीच येऊन नेमकं थांबलोय. तर झालं असं, आपण गाडी खाली केली आणि तिथून परत रिसिविंगसाठी आपण त्यांच्या मेन काउंटरवरती आलो होतो. आता समजून घ्या, तो जरा शहाणा बांधला एक, मग थोडे वादविवाद झाले, रिसिविंग वगैरे मी ते काय घेतले नाही. आता आपण डायरेक्टली परत MT काटा करून बाहेर निघणार आहे. तर सांगतो आता झालं कसं, मी गाडी खाली केली, ऑफिसला आलो, 10 मिनटं गाडीत बसलो होतो. ऑलरेडी 1.5 दिवस झालाय मित्रांनो, दीड कसलं 2 दिवस कंप्लीट व्हायला आले, आजचा दिवस पण संपत आलाय. तर गाडी खाली करून आलो, रिसिविंगला त्याच्यात LR कॉपीचा काही रोलच नव्हता या पेपरमध्ये. आणि गाडी खाली करून आलो, त्याला रिसिविंगला मी 10 मिनटं गाडीत वाट बघतो. माझ्याबरोबर जो पोरगा होता तो गेला होता आतमध्ये सही शिक्का आणायला. बरं, त्याने पेपर चेक केले होते, जो सही शिक्का देणार होता तो. तर तेव्हा मला बोलतोय की LR copy पाहिजे.
LR copy पाहिजे. आणि म्हणलं LR कॉपीचं तर रोलच नाही. म्हणलं सिक्युरिटीने पण विचारलं नाही किंवा येताना आपल्या प्रवासामध्ये LR copy आली नाही, त्यामुळे LR कॉपीचा काही रोलच नव्हता. मग थोडी वादिवाद झाले, म्हणजे वादिवाद असे झाले की तो मला पहिला बोलला की बाई तू बाहेर जा. मतलब बाहर नहीं सर, आप उसको LR copy नहीं है, 3 कॉपी आया हुआ है पेपर का, उसके ऊपर ट्रांसपोर्टर कॉपी है, उसके ऊपर रिसीविंग दे दो, वो उस पर भी चल जाएगा. तर मला शिकवायला लागला, मग मी पण त्याला शिकवलं. मग त्याच्यावरतून तो वादिवाद झाला. गेले 1.5 तास झालाय आपण त्याच्यामध्येच बसलो होतो. आता 5:30चा टायमिंग झाला आणि आपण एक्झिटकडे निघालोय. तर असं असतं मित्रांनो, बऱ्याच वेळा ना आता असं वाटतं की आपण एक चुकी अशी केली की विचारलं नाही ट्रान्सपोर्टरला की बाबा ही वेदांताची कंपनी आहे आणि मग याच्यामध्ये एवढा टाइम जाईल का, आणि त्यांनी पण सांगितलं नव्हतं ॲक्च्युली. आणि दुसरी गोष्ट अशी की
आउट हो क्या बोल रहे हैं
हो गया, अरे वो इसका टाइमिंग शुरू हो गया उसका,
सर?
नो एंट्री का टाइमिंग. <laughs>
कब खत्म होगा?
पता नहीं अब कब खत्म होगा, आधा घंटे का रहेगा. पूछ के आया बता दे, दे. हा पोरगा सकाळ धरून पळतोय बेचारा, याला लय त्रास झाला. हा याच मध्ये मरण झाला. मी माझ्या गोष्टीवरती ठाम राहिलो, मरतो तू कशी घाल म्हणलं, मला काही घेणं देणं नाही. आता शेवटी ते विदाऊट LR म्हणजे आता त्यांनी गेट पासवरती एक्झिटचा स्टॅम्प आहे, पण पेपरवरती काही रिसिविंग वगैरे भेटलेली नाही. तर आता बघू बाहेर पडल्यानंतर यांना परत कसं थड लावायचं त्याला नंतर बघू. चला किती वेळ जातोय माहीत नाही, बट सावध राहा. मोठ्या प्लांटला आहे ना, शक्यतो त्या असे जर हेडेक असतील ना, गेटवरतीच बाबा ते ट्रान्सफर करून घे, तुझ्या गाडीत पलटी मार आणि तू गाडी आतमध्ये घाल. असंच करणं योग्य मला तरी वाटतंय. किंवा मग ड्रॉप लोकेशन कोणतं आहे, कोणती कंपनी आहे हे विचारून घेणं तेवढंच गरजेचं आहे. बघू आता आपलं तर झालं, आता इथून पुढचं पुढं बघू. चला भेटूया आता ह्या नो एंट्री संपल्यानंतर. आता यांची नो एंट्री कशी असते माहिती आहे का, 5:30च्या टायमिंगला नो एंट्री लागते, सगळं थांबवायचं, गाड्या वगैरे ट्रॅव्हलिंग वगैरे. आणि मग जेव्हा ते नो एंट्री खोलल त्याच्यानंतर गाड्या सुरू होणार. समोरच मित्रांनो नवजीवन ट्रान्सपोर्ट आणि तिकडं रतन ट्रान्सपोर्ट, दोन्ही शेजारी शेजारीच आहेत. ही MH 48 आहे. तर रात्रीचे 9 वाजलेत मित्रांनो, मस्तपैकी जेवण करून आलो. गाडी इथे लावली, आता बघू ती ओपन आहे, आपली कंटेनर आहे. 2 गाड्या तर आहेत महाराष्ट्रातल्या, मागे एक 14 फूट उभी आहे, ती छत्तीसगड आहे, CG 10. तर बाकीच्या गाड्या नाही आहेत अजून इथं कोणत्या, बट काय माहीत नाही. उद्या सॅटर्डे बुकिंग भेटलं तर ठीक आहे, नाहीतर पुढचे प्लॅनिंग तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये तर बघायलाच भेटेल. आणि आजच्या ब्लॉगमध्ये कॉन्ट्रोवर्सी तुम्ही पाहिली असेल, डोक्याचं सत्यानाश करून टाकला 2 दिवसात त्यांनी. तर चला, काही प्रॉब्लेम नाही, जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं, बरंच काही शिकण्यासारखं असतंय. तर हा ब्लॉग इथेच एंड करू. ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि गुड नाईट.